गोपीचंद पडळकर यांनी खरंच मंगळसूत्राची चोरी केली होती का?
पूर्णतः खोडसळपणाचा आरोप आहे गोपीचंद पडळकरांना बदनाम करण्यासाठी.
कशामुळं तो आरोप लागला त्यांच्यावर?
गोपीचंद पडळकर नावाचं वादळ पुढे गेलंच नाही पाहिजे, हे थांबवण्यासाठी अशा प्रकारचे खोटे गुन्हे दाखल त्या पद्धतीने केले.
गोपीचंद पडळकरांनी तुमची मैत्री कधीपासूनची आहे?
तेव्हापासून मी गोपीचंद पडळकरांना चांगल्या पद्धतीने ओळखतो.
गोपीचंद पडळकर का मोठ्या नेत्यांना टार्गेट करतात?
महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं, त्या सरकारचा गोपीचंद पडळकरांना प्रचंड त्रास झालेला.
तुम्ही कधी त्यांना असा सल्ला दिला नाही का की बाबा तू लईच मोठ्या मोठ्या नेत्यांना भेटतोय, पवारांसारख्या नेत्यांना तू ज्या त्या भाषेत बोलतोय, कधी अंगलट येईल?
चांगलं त्याचा विषय काय, आपण सामान्य घरात गोपीचंद पडळकरांचा काय कारखाना नाही.
जो काही परवा विधानसभेमध्ये राडा झाला त्याच्यामध्ये गोपीचंद पडळकरांनी आपल्या कार्यकर्त्याला सोबत ठेवलं होतं. विरोधक आरोप करतायत तो तीनशे दोन मधला आरोपी आहे.
आव्हाडांच्या कार्यकर्त्याला मारहाण झाली तो तो काय धुतल्या तांदळासारखा नाही ना.
कार्यकर्ते. मंडळी नमस्कार, बखर लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात कधीही घडलं नाही असं फ्री स्टाईल हाणामारी यंदाच्या पावसाळी अधिवेशनात आपल्याला पाहायला मिळालंय आणि त्याचं निमित्त ठरलं ते म्हणजे जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेली फ्री स्टाईल हाणामारी. विधान भवनाच्या या संपूर्ण आवारामध्ये कार्यकर्ते एकमेकांना कशा पद्धतीने हाणामारी करत होते हे सगळ्या उभ्या महाराष्ट्र नाही तर अख्ख्या देशाने पाहिलेलं आहे. त्याचं निमित्त ठरलं ते म्हणजे कॉरिडॉरमध्ये गोपीचंद पडळकर माध्यमांशी संवाद साधत असताना जितेंद्र आव्हाड यांनी गोपीचंद पडळकरांची खोडी काढली.